डॉक्टर श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रात तसेच जुन्नर तालुक्यातील पर्यावरण संरक्षण व नदी स्वच्छता मोहिमेअंतर्गत जलप्रदूषण रोखण्यासाठी श्री गणेशोत्सवामध्ये जमा झालेले निर्माल्य संकलनाचे काम डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्याकडून नदी प्रदूषित होऊ नये, ती प्रदूषित झाल्यास ते पाणी आपल्या वापरात आल्यास त्याचा मानवी आरोग्यावर घातक परिणाम होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून जुन्नर तालुक्यात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून निर् निर्माल्य संकलनाचा उपक्रम जुन्नर तालुक्यात राबवण्यात आला. यामध्ये नारायणगाव, वारुळवाडी, चिमनवाडी, पिंपळगाव तर्फे नारायणगाव, पिंपळवंडी, उदापूर आणि डिंगोरे या ठिकाणी सकाळी सात ते रात्री उशिरापर्यंत श्रींच्या विसर्जनापर्यंत ह्या प्रतिष्ठानच्या साधारणपणे दोनशे पंचवीस ते अडीचशे सदस्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन जुन्नर तालुक्यात हा निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामधून साधारणतः पंधरा टन निर्माल्य संकलन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी श्री गणेश भक्त, स्थानिक सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांचे सहकार्य लाभले आहे. Day today news, Narayangaon.
नमस्ते, जय जय सद्गुरू. खरं तर अ, आज अनंत चतुर्थीच्या सर्वच भाविक भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या सर्व सदस्यांच्या वतीने आणि वारुळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने सर्वच आलेल्या भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, संपूर्ण जगभर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं कार्य, आध्यात्मिक कार्य आणि ना नानासाहेबांचं एक स्वच्छतेची एक मोहीम म्हणजे आज खरं तर अनंत चतुर्थीच्या दिवशी सर्वच भाविक, सर्वांना सगळ्या गोष्टी शक्य होत नाही, म्हणजे नैर्मल्य त्याची योग्य त्या प्रत्य पद्धतीने निर्मिती व्हावी, त्याचं व्यवस्थित हे व्हावं, याच्यासाठी खरं तर यांचे सर्वच स्वामी समर्थ बैठकीतले आणि या धर्माधिकारी कुटुंबातील सर्व सदस्य यांचं खरं तर आमच्या वारुळवाडी नारायणगाव या पंचक्रोशी परिसरात अतिशय मोलाचं असं आध्यात्मिक क्षेत्रात कार्यात खूप सारं योगदान लाभलेलं आहे. त्याचबरोबर वारुळवाडी ग्रामपंचायतीचं सुद्धा खूप सारं सहकार्य आहे सर्व भाविक भक्तांना आणि सकाळपासून अगदी सात वाजल्यापासून अतिशय चांगल्या प्रकारे ह्या सर्व श्री सदस्यांचं खूप छान नियोजन, त्याचबरोबर त्यांच्यासोबत वारुळवाडी ग्रामपंचायत, वारुळवाडीतील समस्त ग्रामस्थ सर्वांच्याच वतीने अतिशय अनंत चतुर्थीचं गणपती बाप्पाच्या विसर्जनाचं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. मी यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद मानते. धन्यवाद.
Audio Jungle.